श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. मुख्यमंत्र्यांसह ठाणेकरांनी रक्तदानानं केलं नववर्षाचं स्वागत. विकसित भारत संकल्प यात्रेला ठाणे जिल्ह्यात सर्वत्र उत्स्फूर्त प्रतिसाद. विकसित भारत संकल्प यात्रेत वसई विरार शहरातल्या हजारो नागरिकांनी घेतला विविध योजनांचा लाभ. आणि पालघर जिल्हा परिषदेकडून ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत 3 दिवसीय सरस प्रदर्शनाचं आयोजन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर जितेंद्र कालेकर आणि नीतू चौरे.
शासनानं शेतकऱ्यांसाठी बनवलेल्या टास्क फोर्सचं पुनर्गठन लवकरच केलं जाणार आहे. राज्यातील ज्या भागात शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण जास्त आहे त्या भागात प्रबोधनाचं कार्य कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून व्हावं, त्यांच्या मनात सकारात्मक विचार रुजवले जावेत, यासाठी शासन सर्वतोपरी मदत करील असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतंच अंबरनाथमधील उसाटणे इथं केलं. श्री मलंगगड हरिनाम सप्ताह सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. 2023 या वर्षाला निरोप देत नव्या 2024 या वर्षाचं ठाण्यात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यानिमित्त जिल्हाभरात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आनंद दिघे यांच्या काळापासून नववर्ष स्वागतार्थ सुरू केलेल्या मध्यरात्रीच्या रक्तदान शिबिरात मुख्यमंत्री शिंदे यांनी रक्तदान करून आगळा आदर्श निर्माण केला. मद्यधुंद होऊन नवीन वर्षाचं स्वागत करण्याऐवजी रक्तदान करून स्वागत करावं असा संदेश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला. भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचा लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचावेत याची खात्री करण्याच्या उद्देशानं विकसित भारत संकल्प यात्रा ही देशव्यापी मोहीम केंद्र शासनानं आखली आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेला जिल्ह्यातील ग्रामीण भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य, कृषी, आवास, आयुष्यमान भारत, PM गरीब कल्याण अन्न योजना, PM Vishwakarma Jan Dhan Yojana, Atal pension योजना, विमा योजना आदींचा समावेश आहे. राष्ट्राचा विकास होणे हीच राष्ट्राची पूजा आहे आणि राष्ट्राच्या पूजेतूनच राष्ट्रपूजा होते. अगदी कोरोना काळातही भारताबरोबर इतर देशांनाही भारतानं कोविड प्रतिबंधक लसीचा पुरवठा केला. आता भारताला विकसित भारत बनवायचे आहे, यातूनच राष्ट्रपूजा होणार असल्याचं प्रतिपादन केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी ठाण्यात केलं. ठाण्यात मंगळवारी रात्री आयोजित केलेल्या 38व्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेमध्ये रामपूजा ते राष्ट्रपूजा या विषयावरील व्याख्यानाचं पुष्प गुंफताना त्यांनी हे प्रतिपादन केलं. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
केंद्र शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेला वसई विरार शहरात मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी शहराच्या 9 प्रभागात आयोजित करण्यात आलेल्या एकूण 50 शिबिरांमध्ये जवळपास 18,000पेक्षा अधिक नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. दरम्यान शासनाच्या विविध योजनेचा हजारो नागरिकांनी लाभ देखील घेतला. 15 नोव्हेंबर पासून सुरू झालेल्या या यात्रेचा समारोप 22 डिसेंबरला नालासोपारा मधल्या नाळे गावात झाला. या काळात 47 शिबिरं पूर्ण झाली.
पालघर जिल्ह्यात जिल्हा परिषदेकडून जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागाच्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत 3 दिवसीय सरस प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 12 ते 14 जानेवारी दरम्यान हे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. हे सरस प्रदर्शन पालघरमधल्या आर्यन हायस्कूलच्या मैदानावर भरवण्यात येणार आहे. त्यात ग्रामीण भागातील महिला स्वयंसहायता गटांनी बनवलेले खाद्यपदार्थ, सेंद्रिय उत्पादने, हस्तकलेच्या वस्तू, वारली पेंटिंगचे कपडे अशा विविध वस्तू या प्रदर्शनात विक्रीसाठी असणार आहेत. विकसित भारत संकल्प यात्रेदरम्यान पालघर जिल्ह्यातल्या गावागावात आयोजित करण्यात येत असलेल्या शिबिरांच्या माध्यमातून नागरिकांना आयुष्मान भारत जन आरोग्य योजना, उज्ज्वला योजना, बँकांकडून राबवण्यात येत असलेल्या विविध योजना यासारख्या कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यात येत आहे. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने आपापले आयुष्मान कार्ड काढून घेत आहेत, तसंच त्यासाठी रजिस्ट्रेशन देखील करून घेत आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत प्रभावी प्रचार प्रसिद्धीसाठी आणि ग्रामीण भागात योजनेची व्यापक जनजागृती व्हावी यासाठी पालघर जिल्ह्यात जिल्हास्तरीय लघुपट निर्मिती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना लघुपट तयार करून तो पालघर जिल्हा परिषदेच्या जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन विभागाचे प्रकल्प संचालक यांच्याकडे सादर करावा लागेल. यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या स्पर्धकाला रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी नीता चौरे, पालघर.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.